क्रेडाई-एमसीएचआयचे अध्यक्ष म्हणून श्री. सुखराज नाहर यांची १८वी नियुक्ती. मुंबई, १४ ऑगस्ट २०२५. मुंबईतील रिअल इस्टेट क्षेत्रातील एक ऐतिहासिक घडामोड म्हणून, मुंबई मेट्रोपॉलिटन रीजन (एमएमआर) मधील रिअल इस्टेट डेव्हलपर्सचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सर्वोच्च संस्थेने, क्रेडाई-एमसीएचआयने नाहर ग्रुपचे चेअरमन श्री. सुखराज नाहर यांची २०२५ ते २०२७ या कालावधीसाठी १८वे अध्यक्ष म्हणून नियुक्ती जाहीर केली. हा भव्य ‘चेंज ऑफ गार्ड’ सोहळा जिओ वर्ल्ड सेंटर येथे पार पडला. या सोहळ्यास महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री. देवेंद्र फडणवीस, माजी अध्यक्ष, नवे व्यवस्थापन मंडळ आणि संघटनेचे विविध सदस्य उपस्थित होते. श्री. नाहर यांनी मागील २ वर्षे उल्लेखनीय सेवा देणारे श्री. डॉमिनिक रोमल यांची जागा घेतली आहे. ही बदलाची प्रक्रिया फक्त नेतृत्वात झालेला बदल नाही, तर मुंबई मेट्रोपॉलिटन रीजन (एमएमआर) मधील रिअल इस्टेट इकोसिस्टमसाठी परिवर्तनात्मक टप्प्याची सुरुवात आहे. क्रेडाई-एमसीएचआयने नवे व्यवस्थापन मंडळही जाहीर केले, ज्यात अध्यक्ष नियुक्त श्री. बंदिश अजमेरा, सचिव श्री. ऋषी मेहता आणि खजिनदार श्री. निकुंज संघवी यांचा समावेश आहे. या सोहळ्यात संस्थेच्या नव्या धोरणात्मक आराखड्याची औपचारिक वचनबद्धता देखील दर्शवण्यात आली आहे. क्रेडाई-एमसीएचआयने मिशन CARES या सर्वसमावेशक आराखड्याद्वारे करुणा, परवडणारी घरे, पुनर्वसनीकरण, सक्षमीकरण आणि कौशल्य विकास या मुद्द्यांना शहरी विकासाच्या केंद्रस्थानी आणण्याचे उद्दिष्ट ठेवले. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री. देवेंद्र फडणवीस म्हणाले, क्रेडाई-एमसीएचआय कुटुंब मुंबईच्या रिअल इस्टेट भविष्याला आकार देण्यात एक अपरिहार्य भागीदार राहिले आहे. एकत्रितपणे आम्ही देशातील सर्वात यशस्वी रेरा अंमलबजावणी, व्यवसाय सुलभीकरण आणि अभूतपूर्व उद्योग-सरकार सहकार्याने मुंबई विकास योजना सह-निर्मित केली. आज मुंबई एका मोठ्या परिवर्तनाच्या उंबरठ्यावर आहे. बीडीडी चाळीमधील आशियातील सर्वात मोठ्या शहरी नूतनीकरणापासून ते झोपडपट्टी-मुक्त, तंत्रज्ञान-चलित पुनर्विकास आणि नवीन आर्थिक विकास इंजिन म्हणून तिसऱ्या आणि चौथ्या मुंबईची निर्मिती, जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा, हाय-स्पीड कनेक्टिव्हिटी, जागतिक केंद्रांना टक्कर देऊ शकणारे आगामी इनोव्हेशन सिटी आणि दुबईपेक्षाही चांगली शहरे बांधण्याची क्षमता. आमच्याकडे पिढीतून एकदाच येणारी संधी आहे. पुढील १० वर्षांत आम्ही मुंबई आणि एमएमआरला शहरी राहणीमानासाठी जागतिक बेंचमार्कमध्ये रूपांतरित करू शकतो. हे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी सरकार रिअल इस्टेट क्षेत्रासोबत हातात हात घालून काम करण्यास पूर्णपणे वचनबद्ध आहे.
2025 ते 2027 साठीच्या आपल्या दृष्टिकोनाबद्दल बोलताना क्रेडाई-एमसीएचआयचे अध्यक्ष श्री. सुखराज नाहर म्हणाले, "आपल्या क्षेत्राने नेहमीच मुंबईचे आकाशरेषा निर्माण केली आहे. आता आपल्याला तिचा आत्माही घडवायचा आहे. मिशन CARES ही आमची सरकार, गृह खरेदीदार आणि आमच्या अंतःकरणाशी असलेली वचनबद्धता आहे. आपण सहानुभूतीने विकास करू, उद्देशपूर्ण डिजिटायझेशन करू, शहरांना हिरवे करण्यासाठी तातडीने काम करू आणि प्रत्येक घर सन्मानपूर्वक व सहज उपलब्ध करून देऊ. हा फक्त भाषणाचा टप्पा नाही, तर प्रत्यक्ष, मोजता येईल असा परिणाम देण्याचा क्षण आहे. क्रेडाई-एमसीएचआयचे सचिव श्री. ऋषी मेहता म्हणाले, "रिअल इस्टेट क्षेत्र प्रत्येक बांधलेल्या चौरस फुटामध्ये जीवनाला स्पर्श करते. आम्ही फक्त सरकारला काही करण्याची विनंती करत नाही, आम्ही दाखवत आहोत की उद्योग चांगल्या धोरणांसाठी सहकार्य करायला हवे, तंत्रज्ञान स्वीकारायला तयार आहे आणि प्रत्येक कामगार, गृह खरेदीदार आणि नागरिकाला उन्नत करायला तयार आहे. मिशन CARES ही करुणा, सर्वांसाठी प्रवेश, हिरवे क्षेत्र पुनर्संचयित करणे, नवोन्मेषातून आर्थिक वाढ साधणे आणि कौशल्य विकास यासाठीची आमची नव्याने वचनबद्धता आहे. हे पाच स्तंभ पुढील 2 वर्षांत सर्व सदस्यांच्या उपक्रमांना दिशा देईल.